आमगाव येथे रस्त्यावर गिट्टी ठेवण्याच्या वादातून एका इसमाला विटेने मारहाण करणाऱ्या आरोपीवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील आमगाव येथे दिनांक 2 मे 2024 रोज गुरुवारला रात्री 10 वाजता दरम्यान एकनाथ भोतमांगे, वय 37 वर्षे, राहणार आमगाव हे आपला पाणीपुरीचा ठेला घेऊन घरी परत येत असता घराजवळील रस्त्यावर असलेल्या गिट्टीमुळे त्यांचा ठेला पलटी झाला. त्यामुळे एकनाथ यांनी रस्त्यावर गिट्टी कशाला टाकता असे जोराजोराने बोलत असता आरोपी सचिन मुलुंडे, वय 27 वर्षे, राहणार आमगाव हा घराबाहेर आला आणि कशाला ओरडतेस असे बोलला असता एकनाथ यांनी आरोपी सचिन याला तुम्हाला अगोदरच सांगितले आहे की रस्त्यावर काही टाकत जाऊ नका, तुमच्या गिट्टीने माझा ठेला पलटी झाला असे बोलला असता आरोपी सचिनने तुझा नेहमीचाच आहे असे बोलून एकनाथसोबत झगडाभांडण करून हातात वीट घेऊन एकनाथच्या डाव्या हातावर मारून जखमी केले. या प्रकरणी फिर्यादी एकनाथ भोतमांगे यांच्या तोंडी रिपोर्टवरून आणि MLC रिपोर्टवरून पोलीस स्टेशन कारधा येथे दिनांक 3 मे 2024 रोज शुक्रवारला आरोपीवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार थेर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 4 मे 2024 रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.